हॅपी भोगी. तर मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. तर या दिवशी एक वेगळी भा भाजी बनवली जाते. तर त्यामध्ये बारा पदार्थ असतात. फ्लॉवर, वालाच्या शेंगा, बोरं, वांगी, पेरू, टोमॅटो, वाटाण्याच्या शेंगा, ऊस पण थोडासा टाकायचा, त्याच्यानंतर गाजर, हरभरे, पावटा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा वगैरे असतात त्या वापरल्या जातात. तर पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहमदनगर साईडला आम्ही कशी भाजी बनवतो ते दाखवते. तर त्यामध्ये खोबरं, लसूण, हरभऱ्याची डाळ, त्याच्यानंतर चवीसाठी आपण ह्या काड्या घेतल्या आहेत कोथिंबीरीच्या आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. तर भाज्या अशा प्रकारे छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या. त्याच्यानंतर जो मसाला आहे तो आपण भाजून घेणार आहोत मस्त. तर थंडीमध्ये शेताला नवीन बहार येतो आणि या सर्व पदार्थातून आपल्याला थंडी थंडीमध्ये उष्णता भेटते आणि त्यामुळे वर्षभर काम करण्यासाठी आपल्याला एनर्जी भेटते. तर त्यासाठी आपण हा भोगी हा सण साजरा करायचाच असतो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी मसाला भाजून घेत घेत आहे तेलामध्ये. तर असंही बोललं जातं की न खाऊ भोगी तो सदा तो सदा रोगी, म्हणजे ह्या भाज्यांमध्ये खूप पौष्टिक पदार्थ असतात. तर आज ही भाजी बनवायलाच पाहिजे याचं महत्त्व असतं. तर बारा पदार्थ वेगवेगळ्या व्हेजिटेबल्स वापरून ही भाजी बनवली जाते. तर इकडे मुंबई साईडला ॲक्च्युली मी बघितले की ही भाजी सुकी बनवली जाते, पण आमच्याकडे याच्यामध्ये रस्सा बनवला जातो. तर अशा पद्धतीने मी सर्व व्हेजिटेबल्स पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि नंतर जो पूर्ण मसाला भाजून घेतला होता तो मसाला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपण जे छोटे छोटे वांगे असतात ते पूर्ण व्यवस्थित कट करून आतमध्ये व्यवस्थित बघून मग नंतर सर्व भाज्या धुवून घेऊन कढईमध्ये तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून माझ्याकडे जो काळा मसाला होता, हा घरी बनवलेला काळा मसाला आहे, तर तो मी दोन चमचे घालून घेतला होता. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं होतं आणि जर काळा मसाला नसेल तर तुमच्याकडे जो किचन किंग मसाला किंवा चिकन मसाला किंवा मटन मसाला जो असतो तो यूज केला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने किंचितशी हळद टाकली होती आणि त्याच्यानंतर जो मी मसाला भाजून घेतला होता मिक्सरमध्ये फिरवून तो मसाला मी याच्यामध्ये घालून घेतला होता आणि तीन ते चार मिनटं कमी गॅसवरती मी पूर्ण तो मसाला एकदम त्याला तेल सुटूपर्यंत परतून घेतला होता. तर हा भोगीचा सण वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने मी मसाला टाकून घेतला होता आणि पूर्ण त्या मसाल्याला तेल सुटूपर्यंत, नंतर थोडासा मला कमी वाटला म्हणून मी पुन्हा थोडासा मसाला टाकून घेतला तेलामध्ये आणि नंतर तीन ते चार मिनटं हा मसाला भाजून घेतला होता. तर मी पलीकडे गॅसवरती या भाजीमध्ये टाकण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं. तर गरम पाणीच टाकायचं, त्याच्यामुळे मसाल्याला म्हणजे त्या भाजीला थोडीशी तर्री येते वरती मस्तपैकी. तर काळ्या मसाल्याच्या भाज्यामध्ये शक्यतो कोमट केलेलं पाणी टाकायचं, त्याच्यामुळे टेस्ट पण छान होते.
तर अशा पद्धतीने आपण मसाला पूर्ण परतून घेणार आहोत. आणि आणि हे बघा, त्यानंतर ज्या सर्व व्हेजिटेबल्स धुवून घेतल्या होत्या त्या मसाल्यामध्ये त्या परतून घेतल्या व्यवस्थित. त्या दोन ते तीन मिनटं त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आणि छान त्याला पण तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं. आणि नंतर ज्याप्रमाणे म्हणजे आपल्याला जसं रस्सा पाहिजे असतो घट्ट किंवा पातळ, तर आपण जे गरम पाणी केलेलं असतं ते पाणी याच्यामध्ये पूर्ण पाणी याच्यामध्ये टाकायचं आणि मग त्याच्यानंतर ते सात ते आठ मिनिटांसाठी आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर जोपर्यंत भाजी मी शिजायला टाकते तोपर्यंत मग तिळाच्या भाकरी पण प बनवून घेऊयात आपण. आणि तिळाच्या भाकरींना आज विशेष महत्त्व असतं, तर तिळाच्या भाकरी देखील बनवल्याच पाहिजे. तर हे बघा, मग मीठ पण मी नंतर वरून टाकून घेतलं होतं चवीप्रमाणे. आणि नंतर ही भाजी मस्त गॅसवरती कमी गॅसवरती शिजवून घ्यायची, मग खूप छान लागते. कधीच भाजी फुल गॅसवरती शिजवून नाही घ्यायची. तर अशा पद्धतीने भाजी शिजवून घेतली होती आणि तिळाच्या भाकरी बनवायला भी मी घेतल्या होत्या. तर हे बघा, हा जो भोगी हा सण आहे वेगवेगळ्या राज्यामध्ये मध्ये म्हणजेच तमिळनाडू, आसाम, पंजाब, राजस्थान तर अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये सेलिब्रेट केला जातो. तर तमिळनाडूमध्ये पोंगल, आसाममध्ये भोगली बिहू, पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण या नावाने ओळखला जातो. तर सगळीकडेच म्हणजे ज्या भाज्या वगैरे येतात त्यांची पूजा केली जाते आणि हा सण साजरा केला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने आता मी भाकरी पण बनवून घेत होते. तर इंद्रदेवाने धर्तीवरती उदंड पीक पिकावी म्हणून प्रार्थना केलेली असते ती भोगीच्या दिवशी, आणि म्हणून पूर्ण भारतभरच हा सण वेगवेगळ्या नावांनी म्हणजे सेलिब्रेट केला जातो. आणि सर्वांना उदंड आयुष्य मिळो, सर्वांना सर्वांचं पीक चांगल्या प्रकारे पिको हीच प्रार्थना आपण देवाजवळ करत असतो. तर हे बघा, आता माझी भाकरी मी गॅसवरती डायरेक्ट भाजून घेत होते. तर बघा कशी फुगली आहे भाकरी. या तुम्ही सर्वजण पण भाजी आणि भाकरी खाण्यासाठी. तर या भाजीची टेस्ट खूप छान लागते. भोगीच्या दिवशी बनवते तेव्हा या भाजीची टेस्ट जास्तच छान लागते. मध्ये कधीही बनवली तर याची टेस्ट जशी आज लागते तशी लागत नाही, पण भोगीच्या दिवशी खूप छान लागते. तर नंतर मग मी तीन चार भाकरी बनवून घेतल्या होत्या आणि देवाची देवपूजा करून घेतली होती आणि देवाला जो भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाख म्हणजे बनवून घेतला होता तो नैवेद्य देखील दाखवून घेतला होता. आणि देवपूजा केल्यानंतर बघा खूप छान देवघर एकदम फ्रेश वाटतं. आणि मग नंतर सर्व आवरल्यानंतर आम्ही देखील जेवण केलं. तर बघा त्याच्यासोबत कांदा, पेरू, त्याच्यानंतर घाटे म्हणजेच हरभरे मला खूप आवडतात, काकडी वगैरे घेतली होती. आणि नंतर हे बघा मी रात्री ववसा बनवला होता, तर त्यासाठी गव्हाच्या ओंब्या घेतल्या होत्या आणि ऊस.
ऊस, हरभरे, गाजर, पेरू कट करून घेतला होता आणि तीळ आणि गूळ देखील त्याच्यामध्ये घेतले होते. तर त्याच्यामध्ये बोरं देखील घालून घेतले होते. आणि या सर्वांनी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी देवाची म्हणजे देवाला वाहतो आणि बायकांची ओटी देखील भरून घेतो. तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडे सेलिब्रेट केली जाते मकर संक्रांती. तर तुम्हाला हा ववसा कसा वाटला आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.